उत्तर प्रदेशातील पिलीभीत जिल्ह्यात वाघाची दहशत पसरली आहे. सोमवारी एका तरुणावर जंगली वाघाने हल्ला केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शेतात शौच करत असताना वाघाने हल्ला केला आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याला स्थानिकांनी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. या हल्ल्यामुळं गावात घबराट निर्माण झाली आहे. तरुणावर हल्ला करत असताना एकाने ही घटना फोनमध्ये रेकॉर्ड केली आहे. तरुण सकाळी शौच करण्यासाठी शेताच्या झुडपात गेला होता. त्यावेळी अचानक एका जंगली वाघाने त्याच्यावर हल्ला केला. वाघाची डरकाळी ऐकताच गावकऱ्यांना घाम सुटला. गावकरी जीव वाचविण्यासाठी पळू लागलेत. या गोंधळात अनेक जण रस्त्यावर पडले तर काही जण जखमी झाल्यात. या हल्ल्यात पीडित गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती वन अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. वन अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी मदत कार्य देखील सुरू केलंय. वन अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी मदत कार्य देखील सुरू केलंय.